वारकुंडाणे, तालुका धुळे येथील कैलासवासी मोतीराम तानाजी पाटील माध्यमिक विद्यालयाचे 2001च्या SSC वर्गाचे विद्यार्थ्यांनी येथील हॉटेल शुगर अँड स्पाइसवरती दिनांक 26 रोजी एकत्र येऊन संसारात हरवलेल्या पाखरांनी तब्बल 25 वर्षांनी एकत्र येऊन स्नेहसंमेलनाच्या माध्यमातून पुन्हा एकदा इयत्ता 10वीचा वर्ग भरवला आहे. शरद पाटील, अविनाश शेलार, योगेश पाटील, भरत जाधव, विजय भदाने, सावकर पाटील, ज्ञानेश्वर पाटील, किरण पाटील, नथू अहिरे, अंजली शेलार, कविता जाधव, प्रतिभा गवळी, मनीषा थोरात, रंजना भदाने, सीमा महाले, शोभा साठे, संगीता अहिरे, मनीषा पाटील आदी विद्यार्थी आणि विद्यार्थिनी आपल्या जुन्या आठवणींना यावेळी उजाळा दिलाय. कविता जाधव यांनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाच्या शेवटी सर्वांनी स्नेहभोजनाचा आनंद घेतला.
कोणाला सांगून द्या ना.
आणि आता सासऱ्याचं माझं नाव कविता.
लगेच सांग, शेख म्हणून आहे.
मला दोन मुलं आहेत. मुलगी 12वीला आहे, मुलगा आता 10वीला आहे. आणि मिस्टर माझे तहसीलमध्ये आहेत.
मला सांगा.
आणि स्वतः मी पण एक छोटासा व्यवसाय माझा, पार्लर करते सध्या. पार्लरचा व्यवसाय माझा तेवढ्यापासून आणि आज मला कालपासून असं झालं होतं की केव्हा जाईल, केवढे ही भेट केव्हा देईल असं झालं होतं. सगळ्यांना इतका आनंद झाला की सांगता येत नाही आज. म्हणजे काय वाटतच नाही. भूक लागली की काही मुलांच्या सुद्धा आठवण येत.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.